आता आपण बघतोय म्हातारीचा बूट. सुंदर. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जाणार आहोत हँगिंग गार्डनला आणि म्हातारीचा बूट बघणार आहोत. वाळकेश्वर मुंबई या ठिकाणी आपण चाललो आहे. तर कशा प्रकारे त्या ठिकाणी गार्डन आहे आणि कशा प्रकारचं त्या ठिकाणचं वातावरण आहे आणि कशा प्रकारचा माहोल आहे ते बघूया. तर आता आपण चाललो आहे वाळकेश्वरला आणि त्या ठिकाणी जाऊन आपण बघूया म्हातारीचा बूट हँगिंग गार्डन. तर आज आपल्याबरोबर आहेत जोशी गुरुजी आणि आज आपण जोशी गुरुजींबरोबर फिरणार आहोत. आपण कुठच्या कुठच्या एरियामध्ये जाणार आता?
आता आता सध्या आता या जाणार आहोत कमला नेहरू पार्क.
कमला नेहरू पार्क आणि नंतर आजूबाजूचा एरिया.
हां, पूर्वीचं म्हणजे म्हातारीचा बूट.
हां, म्हातारीचं बूट त्या ठिकाणी ना.
हां हां, आणि मराठीमध्ये कमला नेहरू पार्क आणि इंग्रजीमध्ये हँगिंग गार्डन.
ओके ओके, हँगिंग गार्डन. तर बरोबर,
ज्यांना कळतं त्यांना ते हँगिंग गार्डन. हँगिंग कशामुळे? तर उंचावर असल्यामुळे हँगिंग.
हँगिंग गार्डन हँग केलं आहे म्हणजे लटकलं आहे, लटकलेलं गार्डन
हां, हँग केलं. हां, आणि म्हातारीचा बूट म्हणजे मुलांना एकदम वरती बुटात, अगदी बुटाचा आकार केलेला आहे आणि तिथे खिडकी ठेवलेली आहे, तिथे जाऊन उभं राहायचं.
म्हणून बूट. हां,
अरे मी म्हातारीच्या बुटात जाऊन बसलो असं ते त्यांना सांगायचं होतं, म्हणून त्याला.
ओके ओके. तर आपण कशा प्रकारे प्रवास करणार ते सुद्धा बघणार आहोत. तर आता आपण जोशी गुरुजींबरोबर जाऊया.
हो,
तर आता पहिल्यांदा मी जाणार आहे CSMT Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनल्सला आणि तिकडून आपण पुढचा प्रवास करणार आहोत बसने. तर आता आपण पोचलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स आणि आता आपण 103 नंबर स्टॉपवरती आलो. हा बघा, हा स्टेशनच्या बाहेरच आहे. हे आपलं स्टेशनच्या अपोजिट साईडला 103 नंबर स्टॉप,
ठीक आहे. कमला, हे बघा, कमला नेहरू पार्क म्हणजे आपली
नेहरू पार्क. हां, 103 नंबर बस आलेले आहे.
जरा
तर आता आपण 10 रुपयाचे तिकीट काढून चाललोय वाळकेश्वरला.
गावच्या लोकांना माहिती
इथून 108 आणि 103 नंबर बस जाते. आपण 103 नंबर बसने चाललोय.
तुम्हाला कसं आता त्यांचं करून ते पाठ झालं.
तर आत्ता आपण आलो आहे लास्ट स्टॉपला. दत्तगुरु आहे तिकडे. कमला नेहरू पार्कमध्ये आपण चाललोय बघा.
काल त्या
तर आता आपण पहिल्यांदा जाऊया म्हातारीच्या बुटाकडे.
हँगिंग गार्डन आणि आताचं कमला नेहरू उद्यान,
हँगिंग गार्डन. हो,
दोन्ही सांगायचं.
आणि खूप पुरातन जागा आहे, पुरातन, खूप जुनं गार्डन.
हां, तेवढं आहे.
तुम्ही किती 40 वर्षापूर्वी आलात ना?
हो, मी सांगितलं ना तुम्हाला, 83-84 सालात आलो मी. आता वाळकेश्वरला किती आलो, पण इकडे नाही आलो.
म्हातारीचा बूट. ओके.
ह्याला म्हणलं ना तुम्हाला,
आणि हे बघा, आता आपण आलो आहे म्हातारीचे बूट. हा आहे सुप्रसिद्ध म्हातारीचा बूट आणि जवळपास 25 ते 30 फूट उंच म्हातारीचा बूट आहे. मस्त. आणि या बुटामध्ये 12 वर्षाच्या खालील मुलांकरता प्रवेश आहे फक्त. तर आता आपण इथून बघूया मुंबई. जोशी काका ऑलरेडी स्पॉटवर पोहोचलेत. हे बघा मरीन ड्राईव्ह. तरी गिरगाव चौपाटी परिसर बघतोय आपण. गिरगाव चौपाटी.
इथूनच छान गणपती बघायला मिळतात नाही का?
होय होय, विसर्जन.
लांब लांब जायची आणि तिकडे जवळ जायची गरजच.
मोठमोठे गणपती इकडे विसर्जन होतात. आणि या ठिकाणी आहे अशोक स्तंभ. हा बघा, अशोक स्तंभ आहे.
एवढा उंच असेल वाटते तो.
गिरगाव चौपाटी
ही गिरगावचा सगळ्यात मुख्य.
अशा प्रकारे आहे
हे आता इकडनं कसं
हँगिंग गार्डन.
Hanging garden.
कमला नेहरू पार्क आणि सगळी जुनी झाडं आहेत या गार्डनमध्ये.
परीक्षेचा काळ आहे ना, म्हणून गर्दी नाही.
आणि आपल्याबरोबर आहेत मुंबईकर जोशी काका.
डोंबिवलीचा.
आता यांच्यावर आपण पूर्ण म्हणजे हा वाळकेश्वर एरिया फिरणार आहोत. आता आपण हँगिंग गार्डनमध्ये आहोत. तर का म्हणजे तुम्ही जवळपास 40 वर्षांनी आला ना तिकडे?
हो, अगदी खूप वर्षानंतर अगदी,
हां, आणि काय किती बदल वाटतो म्हणजे?
म्हणजे काही लक्षातच येत नाही, खूपच बदल.
हां, खूपच बदल झाला ना?
हां, कारण एवढा कालावधी गेला की त्या कालावधीत काय काय बदल झाले ते कळायला मार्गच नाही ना.
बरोबर बरोबर.
आणि आपण आत्ता तुमच्या योगायोगाने आलो आहे आणि एरवी काय मुद्दाम आलो नसतं, पण तुमच्यासोबत आणि
हां हां हां, बरोबर बरोबर. तर जोशी काका बोलले आपण मुंबई फिरायला जाऊया, म्हटलं नक्की जाऊया.
हां
तर जोशी काका आणि मी आता पूर्ण मुंबई फिरणार आहोत आणि म्हणजे वाळकेश्वर आणि वेगवेगळे एपिसोड तुम्हाला बघायला भेटतील.
पूर्ण म्हणजे जेवढे जमेल तेवढं बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. अगदी नवीन नवीन पद्धतीचे, नवीन प्रकार.
तर आताच्या एपिसोडमध्ये आपण बघूया हे गार्डन, त्यानंतर आपण बाकीचे मंदिरं पण फिरणार आहोत तिथले स्टेप बाय स्टेप.
हो, म्हातारीचं बूट दाखवला ना तुम्ही?
म्हातारीचा बूट बघितला आता आपण, आता आपण पुढे जाऊया.
हां, बस. हो.
आता आपण आलो इको पॉईंटला, तर तिथलं इको पॉईंट बघूया आपण. आणि आता आपण आहोत इको पॉईंट. हे बघा, इथून सुद्धा सुंदर गिरगाव चौपाटीचा नका म्हणजे नजारा दिसतोय बघा. समोर गिरगाव चौपाटी आणि आपला अथांग अरबी समुद्र. अशा प्रकारे सुंदर असं गार्डन आहे. आणि हा आहे मस्त इको पॉईंट गार्डनमधले बघा. अशी तुम्हाला इथे बसण्याची व्यवस्था सुद्धा केली आहे.
मग ते बोलणं करायचं असतं
सुंदर असा निसर्ग बघत आपण चाललोय पुढे. इकडे बघा, तुम्हाला असं बसण्यासाठी क्युबिक बनवलंय पूर्ण.
आणि तेही सांगेन, हे आमचे गाववाले,
आणि बघा अशी जुनी जुनी झाडं आहेत इकडे, मोठी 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 झाडं संवर्धन करून ठेवलेत.
वाडी आहे सगळी. हे बघा, फोटो काढतात.
सेल्फी पॉईंट,
जायचं इकडे कुठे?
जाऊया इकडे पुढे जाऊया. आणि इकडे मस्त बसण्यासाठी सिटिंग केली आहे बघा, सप्तरंगी सिटिंग, इंद्रधनु. आणि इकडे सुद्धा एक पॉईंट आहे. असे वेगळे पॉईंट बनवले त्यामुळे तुम्ही इकडे जाऊन मस्त वेगळी निसर्गाच्या सानिध्यात आजूबाजूच्या निसर्गाचा आनंद घेऊ शकता. आजूबाजूला सुंदर सुंदर पक्ष्यांचे आवाज येतात. असं वाटतं आपण मुंबईच्या कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी आहोत. आजूबाजूला जंगल.
समुद्र. तिथं समुद्रातच बिल्डिंग दिसते.
समुद्राच्या बाजूला एकदम बिल्डिंग आहे
हो, चिटकून
अशा प्रकारे.
तरी तिथे राहतात लोक ना
आणि हे बघा केवढा जुना झाड आहे एकदम. असं सुंदर सुंदर निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही या गार्डनला नक्की भेट द्या. कमला नेहरू पार्क, वाळकेश्वर. आणि वाळकेश्वरी हवा डोंगरी, मस्त हवा लागते इकडे.
डोंगरावरती.
आणि सुंदर वातावरण आहे इथलं, सुंदर गार्डन आहे. सगळेजण मस्त रिलॅक्स चिल करतात इकडे. अशा प्रकारे मुंबईतलं कमला नेहरू उद्यान. आता पुढे जाऊया ना.
हो, जाऊया.
तर अशा प्रकारे जोशी काकांबरोबर फिरतो मी मुंबई. आणि इकडे आहे लहान मुलांसाठी वेगवेगळे गेम आहेत,
ते हे म्हणतात
किड झोन. हां,
बरोबर. आपण इकडे आलो खूप चांगलं होतं.
एकदम मस्त मस्त.
संध्याकाळी नंतर मग गर्दी
हो, आता थोडी दुपारची वेळ आहे.
गर्दी आपल्याला थंड वाट. आपण काय करूया माहिती आहे का?
हे बघा लहान मुलांसाठी या ठिकाणी असं वेगवेगळे गेम लावले त्या ठिकाणी. इकडे बघा मध्ये शंखाचं एक स्टॅच्यू आहे, स्कल्पचर आहे शंखाचं.
सुंदर नाही बरं, खूप सुंदर नाही पण बघा, आपण म्हणलं तिकडूनच आलो ना.
मस्त मस्त, बरोबर. आता आपण एक फेरफटका मारून पुन्हा गेटकडे आलो.
असं गेलं की बाहेर पडायचं, सरळ बाहेर पडायचं.
जुनी जुनी झाड आहे ते बघ, मस्त वडाचं झाड आहे ना, एवढं पुरातन झाड आहे एकदम.
मग एवढे हो, ते वडाचं आहे आणि हे काय ती पानं कसली हो?
आतमध्ये बघा वडाचं झाड. हा,
ही लांबट पानाचं का नाव काय?
अशोक वृक्ष आणि वडाचं झाड बघा केवढं जुनं आहे तिकडे.
अशोकाचं झाड. आणि हा शंख
शंख,
बघा,
शंकासूर, शंख <laughs> शंकासुराची स्थापना.
शंख असं <laughs>
मोठा शंख आहे.
शंकासुराची स्थापना. हो, ते शंख.
हे बघा मस्त गार्डन आहे आणि खूप सारे मासे सुद्धा आहेत तिकडे, फिश आहेत सुंदर. आणि आता आपण चाललोय समोरच्या गार्डनला.
आणि हे तुमचे व्हिडिओ आहे ना,
तर आता आपण या गार्डनला जाऊया. इकडे समोर मोठं गार्डन आहे.
नाव काय?
आणि समोर असलेलं फिरोज शाह उद्यानामध्ये आपण आलो. फिरोज शाह मेहता उद्यान हे बघा.
हे पण हँगिंग गार्डनची शेजारीच.
हां, हे सुद्धा मस्त गार्डन आहे.
किती वारा इकडे, उलट छान वारा येतो.
इकडे मस्त हवा आहे ना.
तिकडे नव्हता, इथे येतो.
आणि बघा मस्त मस्त झाडं आहेत, फुलझाडं.
सगळ्या तऱ्हेची फुलं.
आणि सुद्धा मस्त गार्डन बनवलं आहे. या गार्डनला तुम्ही फर्स्ट टाइम आलात ना?
हो, इथे पण येतो. इथे नाही,
हे नंतरचं गार्डन आहे,
हे नवीन असावं कदाचित.
हे नवीनच आहे, म्हणजे तसं जुनं आहे पण हँगिंग गार्डनसाठी नवीन आहे.
हो, आपल्यासाठी नवीन.
आणि विशेष म्हणजे या गार्डनमध्ये मातीचा रस्ता ठेवला अजून, मस्त वाटतं.
आणि ती सुद्धा अगदी कोकणातली लाल माती इफेक्ट आणि आहेच लाल माती.
गावच्या सारखं, बरोबर, कोकणात.
हो, मुंबई कोकणच आहे ना, मुंबई कोकणच आहे.
हो, कोकणातली माती. अशा प्रकारे मस्त ग्रीन वे बनवलं आहे,
मुख्य शहर. हां, त्यांनी ती सुधारणा केली
मस्त वाटतं. असं वाटतं गावाकडे फिरतो वाटतं ना.
अगदी.
<laughs>
नाही, गावी गेल्याचा भास,
बस मुंबईमध्ये माती दिसत नाही, ते इथे मातीचा रस्ता दिसतो आपल्याला.
मातीच दिसत नाही. हो, आणि लाल माती तर नाहीच दिसत कुठच्याही गावात गेलात तरी.
बरोबर.
आणि मग इथे टाकली की काय माहीत नाही.
मुंबईला दिसत नाही, गावी दिसतो. तर प्रॉपर मातीचा फील ठेवला इकडे, त्यामुळे मस्त वाटतं.
बघ, हे झाड किती सुरेख आहे फुलांनी, पांढरा स्वच्छ हिरवा आणि लाल, त्याला छटा.
मस्त गार्डन आहे. लाल
ते पुढच्या जातीचं झाड आहे का?
कागदी फुल म्हणतात ते, झेंडू, गोंडा गोंडा.
पण हे ढिंग हे आपलं गोंडा गोंडा
आणि वरती कागदी फुल म्हणतात त्याचं झाड आहे.
कागदी फुलं. हो, ती कागदी फुलं बरंच लांब आहे.
आणि हे खूप मोठं गार्डन आहे. आपण ते घड्याळाकडे जाऊया आता.
तसं काही नाही.
म्हणजे या गार्डनला तुम्ही मस्त वॉकिंग करू शकता.
हो, येतात जवळपासचे लोक येत असतील
वेगवेगळे पाथवे आहेत हे बघा, वॉकिंग गार्डन. आणि समोर आहे ते घड्याळ.
मुंबईच्या वाट
आणि हा पिलर ऑफ फ्रेंडशिप्स, या ठिकाणी घड्याळ आहेत मस्त, टॉवर ऑफ फ्रेंडशिप. सुंदर गार्डन आहे.
ह्याच्यापेक्षा तुमच्या तिकडे खूपच जुनं आहे. तिथे त्या एरियात दुपारच्या वेळेला लोक बस
तर अशा प्रकारे निसर्गरम्य परिसर आहे पूर्ण हा. सर्व जुनी जुनी झाडं आहेत, मस्त वाटतं. आणि असं वाटतं की आपण मुंबईचीच नाही, कुठेतरी बाहेर आहे, गावी आहोत, गावचा फील होतो या ठिकाणी. सगळी झाडं आहेत, शांतता आहे, थंड वातावरण आहे. आणि इकडे जोशी गुरुजींना मोदी भेटलेत. हे बघा, मोदींबरोबर सेल्फी. <laughs> इकडे सेल्फी पॉईंट सुद्धा बनवलाय गार्डनच्या बाहेर. तर आता आपल्याला इथे मोदी साहेब भेटलेत गार्डनच्या बाहेर आहे बघा.
त्यांच्यासोबत फोटो घेण्याचा आनंद वेगळा.
तर गार्डनच्या बाहेर आपल्याला मोदींची भेट झालेली आहे.